राज्यात काही दिवसातच विधानसभा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवरती सर्व पक्षांनी मोठी तयारी सुरू केली आहे. महायुतीतल्या नेत्यांनी राज्यभर दौरे सुरू केलेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार या चर्चा सुरू झाल्या आहेत. यावर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भाष्य केलं होतं. फडणवीस म्हणाले की शरद पवार यांच्या डोक्यात तीन चार नवे चेहरे आहेत, पण uddhav thackeray यांचं नाव त्यात नाही. त्यांच्या या विधानावरून राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. फडणवीसांच्या या वक्तव्यावरून खासदार sanjay raut यांनी devendra fadnaviसांना उत्तर दिलंय. महाविकास आघाडीतल्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून devendra fadnavis यांनी माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यावर निशाणा साधला होता. फडणवीस म्हणाले की शरद पवार यांच्या डोक्यात महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेना उबाठाचे नेते uddhav thackeray नाहीत, पण इतर तीन चार जण आहेत. ते कोण आहेत हे आपण सांगणार नाही, पण uddhav thackeray नाहीत हे मात्र नक्की. यावर उत्तर देताना sanjay raut म्हणाले की शरद पवार यांच्या डोक्यात काय चाललंय हे फडणवीस यांना कळलं असतं तर त्यांची आजच्यासारखी अवस्था झाली नसती. शरद पवार यांच्या डोक्यात काय सुरू आहे हे तुम्हाला शंभर जन्म कळणार नाहीत. कोणाचं नाव आहे कोणाचं नाही. दोन हजार एकोणीस साली सुद्धा पवार साहेबांच्या डोक्यात काय होतं हे फडणवीसांना कळलं नव्हतं, पण uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. मग दोन हजार चोवीसच्या वेळेत निवडणुकांसाठी त्यांच्या डोक्यात काय आहे हे जेव्हा समजेल तेव्हा फडणवीस यांचा मेंदू काम करायचा बंद करेल, अशी टीका sanjay राऊतांनी केली आहे.
तर पवारांच्या डोक्यात uddhav thackeray मात्र मुख्यमंत्री चेहरा नाही असं फडणवीस.
बघा, फडणवीसच्या डोक्यामध्ये आधी मेंदू आहे का हे त्यांना कोणी सांगितलं? पवारांचा मेंदू पवारांच्या डोक्यात. पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे जर फडणवीसांना कळलं असतं तर त्यांची आजची अवस्था झाली नसती ना. आज त्यांची जी घसरण झालेली आहे त्यांच्या आयुष्याची आणि राजकारणाची आणि प्रतिष्ठेची, बरं का, तुम्ही शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला शंभर जन्म कळणार नाही. शरद पवार साहेबांच्या डोक्यात काय चाललंय, कोण आहे काय नाही, दोन हजार एकोणीस साली सुद्धा पवारांच्या डोक्यात काय होतं हे फडणवीसांना कळलं नव्हतं, आमच्या डोक्यात काय होतं ते. पण झाले ना उद्धवजी मुख्यमंत्री. दोन हजार चोवीसला हिंमत असेल तर वेळेत निवडणुका घ्या. मग कोणाच्या डोक्यात काय आहे आणि डोक्यातून काय बाहेर येत आहे.